बाळासाहेब जिजाऊ, ज्यांचं राज्य न भोसल्यांचं राज्य म्हणून ओळखलं गेलं, ना मराठ्यांचं राज्य म्हणून ओळखलं गेलं, परंतु रयतेचं राज्य असं ओळखलं गेलं, ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि हे राज्य टिकावं, रयतेचं राज्य टिकावं म्हणून जो आदर्श आपल्या समोर निर्माण केला ते स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे यांच्या पवित्र स्मृतीस मी सर्वप्रथम अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं जिजाऊ आपली सृष्टी आहे, त्याच्या पुढे जर म्हटलं, सिंदखेड राजाच्या पुढे म्हटलं तर मी भाऊ सर्वप्रथम कालच या भागामध्ये आलो. मुंबई महापालिका किंवा त्या परिसरात गेली 35 वर्ष काम करत असताना त्या नजरेतनं जेव्हा आम्ही ग्रामीण भागाकडे बघतो किंवा या विभागाकडे बघतो तेव्हा आम्हाला असं वाटायचं की आम्ही मुंबईतच खूप विकास कामं करतो आणि विकास फक्त मुंबईतच घडतो. आणि भाऊ तर बद्दल तर भरपूर ऐकलं होतं. जिजाऊ सृष्टीवरती वारंवार भाऊ येतात, स्वतःहून पुढे येऊन तिथं काम करतात किंवा तिथं जेवढं काही सहकार्य करता येईल तेवढं करत आलेले आहेत. आणि मग आम्हाला वाटायचं की फक्त भाऊ ना जे ओळखलं जातं ते दबंग म्हणूनच ओळखलं जातं, परंतु कालपासून जेव्हा तुमच्या परिसरामध्ये जेव्हा मी फिरतोय, चौकात चौकात फिरतोय, तुम्ही उभारलेले जे विकास कामं आहेत, जी महापुरुषांची स्मारकं उभा केलेली आहेत, बाकीच्या शहराचा विकास दिसतो, रोड दिसतो. खऱ्या अर्थानं हा विकास गंगा जी आहे तुम्ही या ग्रामीण भागामध्ये किंवा या शहरामध्ये ज्या तऱ्हेनं तळागाळापर्यंत पोहोचवली ते आमच्यासारख्या मुंबई महापालिकेत काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा लाजवेल या तोडीचं आहे. मी इथं सांगतो, अत्यंत दर्जेदार कामं झालेली आहेत आणि हेवा वाटावं असं विकास तुम्ही लोकांसमोर दिलेला आहे. आणि एक आदर्श विकास कसा असावा याचा जर अभ्यास कोणाला करायचा असेल या महाराष्ट्रामध्ये तर त्यांनी आवर्जून तुमच्या परिसरामध्ये यावं आणि त्यांनी आपल्याला जी संधी मिळाली त्या संधीतनं विकास कसा घडवला जातो हे परत एकदा इथे येऊन त्यांनी पाहावं असं मी सर्वांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. आज हा कार्यक्रम जेव्हा निश्चित झाला तेव्हा आम्हाला तुपकर आणि आमच्या मंडळीचा फोन आला की भाऊंनी असा असा कार्यक्रम ठेवला आणि समाजाप्रती ते काम हॉस्टेलचं असो किंवा आमच्या मराठा भवनचं असो, हे त्याच्यासोबत आणखीन 5 भवनांची बांधणी करण्याचं काम आणि त्याचं भूमिपूजन करण्याचा जो सोहळा ठेवला त्यासाठी साहेब तुम्हाला यायला लागेल. तर मी म्हटलं नाही, मला यायचं आहे त्या कार्यक्रमात. आणि त्या विभागात त्यामध्ये जे बांधकाम अनेक असतात, विकास जो नियोजन खातं आहे भाऊ, मी जवळपास 15 वर्ष मुंबई महापालिकेच्या विकास नियोजन खात्यामध्ये काम करत आलेलो आहे. तो बारकावा तुम्ही जेव्हा तिथं आता हॉस्टेलचं बांधकाम करत असताना तुम्ही ज्या तऱ्हेने बोलत होता आणि ज्या बारकावे सांगत होता ते बारकावे बघितले म्हणल्यानंतर लक्षात येतं की आम्ही जो UDCPR जेव्हा किंवा DCPR 2034 आम्ही करत होतो त्याच्यापेक्षा जास्त तुमचा अभ्यास झालेला आहे.
आणि असे लोकप्रतिनिधी या भागाला मिळाल्यामुळे तुम्हाला ही जी आज विकास गंगा तुमच्या तळागाळापर्यंत, तुमच्या खेड्यापर्यंत, तुमच्या गाव गल्लीपर्यंत पोहोचलेली आहे ते दिसत आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं असेल, इतकं सोपं नाही आहे. आज शासनाची परिस्थिती किंवा बाकी जे आपल्या नगरपालिका असतील, महापालिका असेल, त्यांची आर्थिक परिस्थिती आपल्याला माहिती आहे किती अडचणीची आहे. त्यातनंही एवढा पैसा किंवा एवढा निधी शासनाशी झगडून इथपर्यंत आणायचा आणि त्या निधीतनं शाश्वत कामं उभं करायची. शाश्वत कामं उभं करणं हे काही छोटं काम नाही आहे. लोक म्हणतात की ग्रामीण भागात विहिरी खोदल्या, विहिरी शोधायला जा, तसं नाहीये. या शहरामध्ये जेव्हा मी फिरत होतो, गेली 2 दिवस झाले मी फिरतोय, या शहरामध्ये प्रत्येक चौका चौकामध्ये, प्रत्येक रस्त्या रस्त्यामध्ये बघत असताना आम्ही त्या उघड्या डोळ्याने जेव्हा आम्ही फिरत होतो तेव्हा मला लक्षात आलं की इथं खऱ्या अर्थानं जो निधी आला तो निधी वापरला गेलेला आहे, दर्जेदार कामं झालेली आहेत आणि ती कामं तेव्हाच होऊ शकतात जेव्हा आपला लोकप्रतिनिधी हा जागृत आणि त्या कामाप्रती प्रामाणिक असतो आणि ही गंगा लोकांपर्यंत पोहोचवतो. हे सर्व पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की भाऊंचा हा जो एकंदरीत जो त्यांनी यत्न घेतलेला आहे लोकांची सेवा करण्याचा आणि पुढे काम घेऊन जाण्याचा, तो आज मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आम्ही थोड्याफार प्रमाणात करत आहोत. मुलींसाठी वसतिगृह वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही उभा केले. खेडेकर साहेबांचा जो आमचा पूर्वीपासून आमच्या मागे जो तगादा लागायचा की नाही, मुलींसाठी वसतिगृह आपण बांधली पाहिजेत. औरंगाबादला छत्रपती संभाजीनगर आताचं तिथं मुलींचं वसतिगृह चालू आहे, जालन्याला वसतिगृह आपलं चालू आहे मुलींचं, नांदेडचं चालू आहे, लातूरला आपलं बांधकाम चालू आहे. असे जवळपास 22 वसतिगृह मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आपण उभा केलेले आहेत आणि त्यातल्याच कडीचा भाग म्हणून आज आपण इथं मोठ्या वसतिगृहाचं 2 एकर जागेवरती आज आपण भूमिपूजन केलेलं आहे. त्यावे तेवढे कमी आहेत भाऊ, आपण असेच काम करत राहा. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जी काही तुम्हाला शक्ती लागेल किंवा जे काही तुम्हाला खेडेकर साहेबांचे आशीर्वाद लागतील, माँसाहेब जिजाऊंचे आशीर्वाद लागेल, ते तुम्हाला लाभो एवढी माँसाहेब जिजाऊंच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय जिजाऊ.
जिजाऊ वसतिगृहाच्या रूपानं खऱ्या अर्थाने शाश्वत विकास की ज्याची इन्व्हेस्टमेंट ही समाजाला देय ठरणार आहे. धन्यवाद साहेब. यानंतर आपण थोडासा प्रोटोकॉल बदलून आजच्या